तुम्हाला सांगतो भेटायला आलेल्या नेत्याच्या गाड्या आणू नका गुरखापणा करू नका ऐकून नकायुतीचे लोक महाविकास आघाडीचे लोक आपल्याला भेटायला यायचे तर तुम्ही आढळल्यामुळे येणार नाही तो विचित्र मनुष्य त्याच्यामुळे तुम्ही कोणत्या नेत्याला आणू नका शहाने व्हा आडीनार तगडे झरुण वाढा

त्याला फक्त माया तुम्ही काय काम आले म्हणजे गाडी आली आपण एवढे मोठे असून ते दोन तीन जण भारी भारायला लागले ते, भारा ते पाठी त्याला तेच वाटतंय आपल्या लोकांनी गाड्या आढावा त्याच्या आणावं मग मी ते सगळं जाऊ दे आणि तुम्ही तेच काम आणा काय ढोंगमा फिरणार आहोत तुम्ही त्याला आम्ही उपास्य केलं म्हटलं आपल्याकडं भाजपचा राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेचा घेता येऊ नये की ते स्वप्न बघतोय आणि त्याचं स्वप्न तुम्ही पूर्ण करायला लागेल लोकाला आणलं तर लोक इकडे येणार नाही झालं त्याचं स्वप्न साकार तो आपल्याला जेवण येणार बोल करून सांगतो तुम्ही काय जेवण देता त्यांनी लालबागच्या राजाचं जेवण बंद केलं आपल्या लोकांचं आता गाड्या आढवायला त्याला वाटतं मराठीचे लोक तरुण माघारी दिले पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका